मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये अपडेट पाहणार आहोत. तर police bharti ground संदर्भात तर पहिले अपडेट म्हणजे पोलीस भरती ग्राउंडचं पूर्णपणे नियोजन आता मित्रांनो करण्यात येणार आहे आणि ते कधीपर्यंत आहे काय आणि मित्रांनो अपडेट काय आलेली मित्रांनो एक्झॅक्टली की ग्राउंड कशा पद्धतीने होणार आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये काही तंत्रज्ञान वापरलं जाणार आहे आणि याच्यावर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो लेखी परीक्षा आहे. तर लेखी परीक्षा कशा पद्धतीने कधीपर्यंत होईल आणि मित्रांनो ग्राउंड आणि लेखी परीक्षा मिळून भरतीला कालावधी किती लागेल, तर सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला याच व्हिडिओमध्ये माहिती आणि अपडेट मी देणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेलो होतो. बघा मित्रांनो, पोलीस भरती ग्राउंडचं जे काही नियोजन आहे लक्षात घ्या. तर ग्राउंडचं नियोजन बावीस मे ते सव्वीस मेच्या दरम्यान हॉल तिकीट येईल आणि याच्यानंतर म्हणजे दोन जूनपासून ग्राउंडला सुरुवात होईल अशी एक मित्रांनो बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, चार तारखेला जर लोकसभेचा निकाल आहे त्याच्यामुळे मित्रांनो आचारसंहिता सुरू असणार आहे आणि निकाल लोकसभेचा मित्रांनो लागण्याच्या अगोदर कसं काय ग्राउंड तुमचं सुरू होणार आहे ही गोष्ट तुम्हाला एक लक्षात घ्यायची आहे, समजून घ्यायची आहे. तर तुमचं ग्राउंड तंतोतंत कधी होईल मित्रांनो ते मी तुम्हाला सांगतो. तर तुमचं जे काही ग्राउंड आहे मित्रांनो लक्षात घ्या, तर तुमचं ग्राउंडमध्ये ज्या काही मित्रांनो तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे ते पण लक्षात घ्यायचं आहे. तुमची उंची, त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं वजन, त्याच्यानंतर मित्रांनो तुमची चेस्ट मोजण्यासाठी मशनीचा वापर होणार आहे मित्रांनो लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरची जी काही प्रोसेस आहे तुम्हाला माहिती आहे ग्राउंडमध्ये मित्रांनो ते या ठिकाणी मित्रांनो चिपा बसवल्या जातात आणि मागच्या वर्षी चिपांमध्ये मित्रांनो काहीतरी एक बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती की चिपांमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी घोळ आहे मित्रांनो आणि याच्यामुळे विद्यार्थ्यांचा टाईम वाढीव ॲड करण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो जर एखादा विद्यार्थी पाच तीस पाच पंधरामध्ये ग्राउंड मारत असेल तर त्याचा टायमिंग वाढून त्यामध्ये मित्रांनो ते दाखवत असेल चिपमध्ये असतं मित्रांनो, म्हणजे मित्रांनो वा वाढून दाखवत होतं असं मागच्या वेळेस एक बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर त्या तंत्रज्ञानाचा मित्रांनो यावर्षीसुद्धा वापर होणार आहे लक्षात घ्या. तर ग्राउंड संदर्भात एकच न्यूज अशी होती मित्रांनो की तुमचं जे काही ग्राउंड आहे तर ते जून महिन्यात होणार आहे मित्रांनो लक्षात घ्या. चार तारखेला निकाल लागेल, त्याच्यानंतर संपूर्ण ग्राउंड संदर्भात ऑफिशियल अपडेट येईल मित्रांनो. आणि जी काही कोर्टामध्ये केस टाकलेली आहे तो जोपर्यंत नवीन निर्णय होत नाही मित्रांनो तोपर्यंत कुठलाही निर्णय गृह विभाग घेऊ शकत नाही आहे. फक्त ग्राउंडची तयारी सुरू आहे मित्रांनो फुल.
लक्षात घ्या, ग्राउंडची तयारी पूर्णपणे सुरू आहे मित्रांनो, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. ग्राउंडची प्रोसेस मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर जून महिन्यामध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे मित्रांनो, कन्फर्म म्हणजे कन्फर्म. ठीक आहे, लक्षात घ्या. आता लेखी परीक्षेचा प्रश्न, तर तुमची जी काही लेखी परीक्षा आहे ती ग्राउंड झाल्यानंतर मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये होईल. तर कशा पद्धतीने होईल मित्रांनो लक्षात घ्या. मुंबईची वेगळी लेखी परीक्षा होती मित्रांनो, मागच्या वर्षी पण वेगळी झाली होती. मुंबईची वेगळी होते, पूर्ण महाराष्ट्राची वेगळी होते, एस आर पी एफची वेगळी होते आणि पोलीस शिपाई चालकची वेगवेगळी होते मित्रांनो, लक्षात घ्या. कारण वेगवेगळे घटक आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या पदांसाठी मित्रांनो पेपर होत असतो. पोलीस शिपाई पूर्ण महाराष्ट्रामध्ये मित्रांनो वेगळ्या दिवशी होईल आणि मागच्या वर्षी मित्रांनो लक्षात घ्या मुंबईची वेगळी होती, पोलीस शिपाईची पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळी होती. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो अदर घटक तर तुम्हाला माहीतच आहे, एस आर पी एफ वेगळा घटक आहे म्हणजे वेगळीच होईल, त्याच्यानंतर चालक वेगळा घटक आहे म्हटल्यावर वेगळी होईल, कारागृह वेगळा आहे म्हटल्यावर वेगळी होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे लेखी परीक्षेचं नियोजन आहे. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, सर पेपर ऑनलाईन होणार आहे का? तर पेपर काही ऑनलाईन होणार नाही आहे, पेपर ऑफलाईनच होईल. ऑनलाईन होण्यासंदर्भात बातमी आली तशी मी तुम्हाला देणार आहे, तर काळजी करू नका. तर ग्राउंड जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यानंतर अपडेट येणार आहे मित्रांनो ऑफिशियल, तोपर्यंत कोर्टाचा निर्णय पण होऊन जाईल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि वयोमर्यादा वाढवायची किंवा काय करायचं किंवा एस बी सी आरक्षण संदर्भात काय करायचं तो निर्णयसुद्धा मित्रांनो होईल. त्या संदर्भात जो निर्णय होईल तो सगळ्यांना ॲक्सेप्ट करावा लागेल. त्या संदर्भात अपडेट आल्यावर मी तुम्हाला देणार आहे, तर काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, ग्राउंडची प्रॅक्टिस करा, अभ्यास करा, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.